कोण प्रवेश करणार उपमुख्यमंत्री आल्यावर सांगू, आमदार अर्जुन खोतकर. अनेक लोक, अनेक जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिकेचे सदस्य, अनेक पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या संपर्कात. आमदार अर्जुन खोतकर, भास्कर आंबेकर, एजे बोराडे, माजी आमदार सुरेश जेथलिया शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे 25 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून या दौऱ्यानिमित्त ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख विजय बोराडे, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. या संदर्भात आज दिनांक 23 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुन खोतकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये आम्ही त्या दिवशी तुम्हाला सांगू, अनेक लोक, अनेक जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिकेचे सदस्य, अनेक पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या संपर्कात असल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
त्या दिवशी काही प्रवेश सोहळा होणार आहे का? आंबेकर साहेब, जे जे बोराडे साहेब सगळे शिंदे गटात सामील होणार अशी चर्चा आहे जालना शहरात. तुम्हाला काय माहिती आहे?
नाही, आता ते त्या दिवशी तुम्हाला आम्ही सांगू. अनेक लोक, अनेक जिल्हा परिषद सदस्य, अनेक नगरपालिकेचे सदस्य, अनेक पक्षाचे प्रमुख हे लोक थेट माननीय शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत आणि त्यांच्याकडून जी जी यादी आमच्याकडे येईल त्या सर्वांना प्रवेश दिला जाईल.
महाविकास आघाडी.